थंडीमध्ये सर्वांनी खावे असे पदार्थ थंडीचा मोसम सुरू झाला की आपल्या शरीरावर त्याचा थेट परिणाम होतो सकाळी उठताना अंग जड वाटतात सर्दी खोकला पटकन होतो आणि थकवा लवकर येतो अनेक लोक या काळात फक्त औषधांवर अवलंबून राहतात पण खरं सांगायचं झालं तर थंडीमध्ये योग्य आहार घेतला तर पन्नास टक्के आजार आपोआपच टाळता येतात म्हणूनच आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये सर्वांनी नक्की खावेत असे पदार्थ जे शरीर उबदार ठेवतात पचन सुधारतात आणि वाढवतात थंडीमध्ये सर्वांनी खावेत असे पदार्थ थंडीमध्ये शरीराची नैसर्गिक उष्णता कमी होते पचनशक्ती मंदावते सांधे दुखी सर्दी खोकला वाढतो त्वचा व केस कोरडे होतात योग्य पदार्थ खाल्ल्यास शरीर आतून गरम राहत रक्ताभिश्रण सुधारत आजार लांब राहतात ताकद आणि ऊर्जा टिकून राहते थंडीमध्ये सगळे आजारी पडतात कारण हा आहार माहीत नसतो योग्य आहार घेतला तर औषधांची गरज कमी पडते थंडीमध्ये खावेत असे सर्वोत्तम पदार्थ तीळ तीळ हा थंडीतील सर्वात महत्वाचा पदार्थ आहे आयुर्वेदात तिळाला उष्ण मानलं जात तिळामध्ये कॅल्शियम आयर्न झिंक हेल्दी फॅट्स असतात थंडीमध्ये ज्यांना गुडघेदुखी कंबर दुखी मान दुखी किंवा सकाळी अंग जड वाटण त्यांच्यासाठी तीळ हा अमृतासारखा आहे तीळ खाल्ल्याचे फायदे सांधे मऊ होतात त्वचा कोरडी पडत नाही केस मजबूत राहतात शरीरात ताकद येते तीळ कसा घ्यावा तिळगुळाचे लाडू करून खावेत तिळ चटणी करावी तिळगुळ करावा भाजलेले तीळ दुधासोबतही घेऊ शकतो गुळ गुळ म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही तो एक नैसर्गिक टॉनिक आहे गुळामध्ये आयन भरपूर प्रमाणात असते थंडीमध्ये ज्यांना सतत थकवा हातपाय थंड पडणं चक्कर येणं असा त्रास होतो त्यांनी गुळ नक्की घ्यावा फायदे रक्त शुद्ध होतं हिमोग्लोबिन वाढत सर्दी खोकल्यात आराम मिळतो घेण्याची योग्य वेळ जेवणानंतर छोटा तुकडा घ्यावा शेंगदाणे शेंगदाणे शरीराला त्वरित ऊर्जा देतात थंडीमध्ये जास्त काम थंडीमध्ये जास्त काम करणाऱ्यांसाठी फार उपयुक्त आहेत शेंगदाण्यामध्ये प्रथिन फॅट्स मॅग्नेशियम हे घटक असतात शेंगदाणा खाण्याचे फायदे कमजोरी कमी होते स्नायू मजबूत होतात पोट भरलेलं वाटत भाजलेले शेंगदाणे सकाळी किंवा संध्याकाळी घ्यावे बाजरी बाजरी मधले घटक बाजरीमध्ये आयन फायबर आणि मॅग्नेशियम आयन फायबर मॅग्नेशियम आणि बी कॉम्प्लेक्स असते आयन हे रक्तवाढीसाठी फायबर हे पचनासाठी मॅग्नेशियम हे स्नायू व नसांसाठी बी कॉम्प्लेक्स हे ऊर्जा मिळण्यासाठी बाजरी खाल्ल्यानंतर पोटात नैसर्गिक उष्णता तयार होते थंडीमध्ये सतत हातपाय गार पडणाऱ्यांनी बाजरी जरूर खावी बाजरी रक्ता सुधारते त्यामुळे थंडी कमी जाणवते सकाळी बाजरीची भाकरी सकाळी बाजरीची भाकरी खाल्ली तर दिवसभर भूक कमी लागते मधुमेहींसाठी साठी ही बाजरी योग्य प्रमाणात फायदेशीर ठरते नाचणी नाचणी नाचणीमध्ये कॅल्शियम आयन अमायनो ऍसिडस फायबर्स हे खूप प्रमाणात असते कॅल्शियम हाडांसाठी आयन रक्तासाठी अमायनो ऍसिड स्नायूंसाठी आणि फायबर पचनासाठी नाचणी नियमित खाल्ल्याने नाचणी नियमित खाल्ल्याने हाडांची झीज कमी होते महिलांमध्ये होणारी कंबर दुखी नाचनी ने कमी होऊ शकते लहान मुलांच्या वाढीसाठी नाचणी फार उपयुक्त आहे थंडीमध्ये होणारा स्नायूंचा ताठरपणा नाचणी कमी करते नाचणी पचायला सोपी असल्यानं ही ती खावी ज्वारी ज्वारीमध्ये फायबर प्रथिन पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात ज्वारी शरीरात अतिरिक्त उष्णता न वाढवता ताकद देते ज्वारी खाल्ल्यानं पोट साफ राहते ज्यांना त्रास होतो त्यांच्यासाठी ज्वारी चांगली आहे थंडीमध्ये जड वाटणं ज्वारीमुळं कमी होत रोजच्या आहारात ज्वारी समाविष्ट करणं फायदेशीर ठरत जवस जवस मध्ये ओमेगा थ्री फायबर लिग्नान्स हे घटक असतात जवस आतड्यांची हालचाल सुधारतो बद्ध त्रास जवसामुळे कमी होतो हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करतो थंडीमध्ये वजन वाढत असेल तर जवस उपयुक्त आहे दररोज थोडा जवस आहारात घ्यावा आळीव आयन, कॅल्शियम आणि फॉलेट हे घटक असतात आळीव रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतो महिलांमध्ये थंडीमध्ये येणारी कमजोरी कमी होते पचन सुधारण्यासाठी आळीव खूप फायदेशीर आहे गर्भधारणेनंतर आळीव खाणं चांगलं सकाळी भिजवलेले आळीव घेणं उत्तम बदाम बदाम मध्ये विटॅमिन ई e आणि कॅल्शियम असते बदाम मेंदूची कार्यक्षमता वाढवतात थंडीमध्ये त्वचा कोरडी होऊ नये यासाठी बदाम खूप उपयोगी आहे सकाळी भिजवलेले बदाम अधिक फायदेशीर सकाळी भिजवलेले बदाम खाणं अधिक फायदेशीर अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी बदाम चांगले आहे बदाम शरीराला आतून पोषण देतात अक्रोड अक्रोड मध्ये ओमेगा थ्री ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात अक्रोड मेंदूच्या पेशींना बळ देतो थंडी मध्ये हृदयाचा संरक्षण करतो अक्रोड खाल्ल्यानं स्मरण शक्ती सुधारते अक्रोड उपयुक्त आहे रोज एक ते दोन अक्रोड पुरेसे आहेत काजू झिंक मॅग्नेशियम हे घटक असतात काजू थंडीमध्ये थकवा कमी करतो रोग प्रतिकार शक्ती वाढवतो खनिज पुरवतो जास्त प्रमाण टाळणं आवश्यक आहे मर्यादित प्रमाणात काजू फायदेशीर ठरतात मध मधामध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असतात मध नैसर्गिक औषध आहे थंडीमध्ये घसा दुखणे कमी करतो थंडीमध्ये घसा दुखणे कमी करतो मधामुळे इम्युनिटी वाढते गरम पाण्यात मध घेता येतो लहान मुलांसाठी ही मध उपयुक्त आहे खजूर खजूर मध्ये आयन आणि फायबर असतात खजूर पटकन ऊर्जा देतो रक्तदाब संतुलित ठेवतो थंडीमध्ये कमजोरी दूर करतो प्रवासात खजूर उपयोगी पडतो रोज एक ते दोन खजूर पुरेसे आहेत सुंठ किंवा आलं सुंठ आलं यामध्ये जिंजिरॉल नावाचा घटक सुंठ सर्दी खोकल्यावर प्रभावी आहे पचनासाठी पचनाची आग वाढवते थंडीतील जडपणा कमी करते चहात किंवा काढ्यात वापरता येते रोज थोडी सुंठ फायदेशीर ठरते हळद हळदीमध्ये कर्क्युमिन आणि कॅल्शियम नावाचे महत्वाचे घटक असतात हळद जंतुसंसर्गापासून संरक्षण करते सांधे कमी करण्यास मदत करते थंडीमध्ये सूज कमी करते हळदीच दूध फायदेशीर आहे रोज थोडी हळद घ्यावी हळद ही अँटी इन्फ्लेमेटरी आहे तूप विटॅमिन ए डी के e, हे घटक असतात तूप सांध्यांना स्नेह देते पचनशक्ती सुधारते थंडीमध्ये त्वचा कोरडी होत नाही योग्य प्रमाणात तूप आवश्यक घ्यावे लहान मुलांसाठी तूप खूप महत्वाचे आहे गरम दूध आणि हळदीचं दूध कॅल्शियम आणि प्रथिना मिळतात दूध झोप सुधारण्यास मदत करतं हाडांना बळकटी देत थंडीमध्ये अंगदुखी कमी करते रात्री दूध पिणं खूप फायदेशीर आहे हळद घातल्यानं इम्युनिटी वाढते शेवगा शेवग्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते विटॅमिन सी अँटी ऑक्सिडंट कॅल्शियम हे घटक असतात शेवगा हाडे मजबूत ठेवतो हर्बल चहा हर्बल चहा मध्ये अँटी ऑक्सिडंट आणि औषधी घटक असतात सर्दी आणि खोकला कमी करतो पालक पालक मदे आयन फॉलेट विटॅमिन सी हे घटक असतात पालक रक्तवाढीसाठी खूप महत्वाचे आहे मेथी मेथी मध्ये आयन फायबर अँटी ऑक्सिडंट हे मुबलक प्रमाणात असते मेथी ही साखर नियंत्रणासाठी आणि पचन सुधारण्यासाठी खूप महत्वाची आहे थंडीमध्ये औषधांपेक्षा योग्य आहार जास्त प्रभावी असतो बाजरी नाचणी तीळ जवस ड्रायफ्रुट्स गुळ दूध आणि तूप हे पदार्थ रोजच्या आहारात समाविष्ट करा आरोग्याची काळजी घ्या ऋतूनुसार खा आणि आजारांपासून दूर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मी डॉक्टर रुपाली लवटे योग्य आहार म्हणजे थंडीतील सर्वात मोठं औषध ऋतूनुसार खा निरोगी रहा, पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओ मध्ये धन्यवाद